नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज अहमदनगर येथे गावराग कांद्याच्या चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आणि लाल कांद्याच्या चा चार हजार चारशे शेहेचाळीस कांदा कोण्यांची एकूण आवखी दाखल झाली होती गावांग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावराग कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून आठशे चार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा गावरा कांदा एकशे पन्नास रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे विकला गेलेला आहे तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार एकशे पन्नास रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला सातशे पन्नास रुपयांपासून एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे पन्नास रुपयांपासून सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून चारशे पन्नास रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला ला, करा शेअर ला करा चॅनलला सबस्क्राइब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान